सो मंडळी, बऱ्याच जणांना वाटत असेल की आम्ही काय बेसमेंट विसमेंटला राहतो का? भरपूर आहे, भरपूर रेंट आहे. सो इथे सगळं सेटल व्हायचं असेल ना तर बराच थोडासा वर्षभर तरी तुम्हाला द्यावाच लागतो. वेदिका काय करते तुका दाखवतो तुम्हाला. या काय करतेस वेदिका?
सँडविच बनवते.
सँडविच बनवते.
मी तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर दाखवते.
येस, सो मंडळी आता वाजलेच माहिती आहे का, 3:45 झालेत ना बरोबर? हो, आम्ही बघा इथे आहे, इथे सिटी हॉल आहे आणि तिथे बघा समोर इकडे दिसते तुम्हाला, तिथे घड्याळ आहे. येस, सो आलोय आम्ही आता इटॉन मॉलमध्ये आणि वाव, समोर आम्हाला ट्री दिसतोय जो लाईट होणार आहे मस्तपैकी छानपैकी. 6 5 4 2 1, वाव, आता सुरुवात झालेली आहे. हा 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 हा, ये. येस, सो मंडळी आलेलो आहोत आपण नॅथन फिलिप्सच्या इथे आणि बघा सगळेजण स्केटिंग चालू आहे आता इथे, कारण का हा पूर्ण आता आईस सारखा झालेला आहे, आता थंड झालं ना, मायनस तापमान झालंय. तर हे बघा सगळी लोक बघा स्केटिंग करतायत. ते बघा तिथे आहे ना तो ट्री आहे, क्रिसमस ट्री. सो आता थोड्या वेळाने तिथे लाईट लागेल. सगळी लोक जमा झालेली आहेत. आणि कसं वाटतंय वेदिका थंडीमध्ये -9 मध्ये कॉफी पिऊन? मस्त वाटतंय वेदिका बघा आणि आस्था बघा. 5 2 1. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vinod Traveller, direct from Canada मंडळी. Yes, direct from Canada. So मंडळी, आज आहे शनिवार आणि मस्तपैकी सकाळ झालेली आहे. आज काय ऑफिसला जायचं नाही, आज सुट्टी आहे. सो आज बरंच काय काय बाहेर पण जायचं आहे आपल्याला. आज क्रिसमसची लाईट पण बघायची आहे. मागच्या वेळी आपली मिस झाली होती. तुम्ही मागच्या वेळचा व्हिडिओ बघितला का? नसेल बघितला तर नक्की जाऊन बघा. मागच्या वेळी परेड होती संडेला, पण ती मिस झाली होती आपल्याला, कारण का आपण वॉलमार्टमध्ये गेलेलो आस्थाला घेऊन, तिथे उशीर झाला. पण थोडंफार तुम्हाला लाईटिंग दाखवायचा प्रयत्न केलेला तेव्हा, सो थोडंफार त्याच्यात दाखवलं. पण आज मिस करायचं नाही आहे. आज नॅथन फिलिप्स इथे आहे, सो तिथे आज लाईटिंग होणार आहे, आज चालू होणार आहे आजपासून. त्याच्यानंतर क्रिसमस ट्री तिथे लाईट होणार आहे. त्याच्यानंतर एक इथे मॉल आहे, इटन मॉल, तिथे पण आपल्याला लाईटचं बघायचं. बघूया काय कसं काय केवढं बघता येईल आणि केवढं तुम्हाला दाखवता येईल. सो व्हिडिओ पूर्णपणे बघा, तुम्हाला नक्की आवडेल मंडळी. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सो मंडळी, बऱ्याच जणांना वाटत असेल की आम्ही काय बेसमेंट विसमेंटला राहतो का, कारण का इथे आपल्या जसं मागच्या वेळी घर होतं तिथे आपले मस्तपैकी बाहेर बाल्कनी होती, छानपैकी होते, पण इथे तुम्हाला दिसत नाही. बऱ्याच जणांचं क्वेश्चन असेल. सो आपल्या घराची टूर द्यायची आहे, पण आम्ही हळूहळू घर सेट करतो, त्याच्यानंतर म्हणजे देऊ आम्ही कधीतरी या घराची टूर. पण सध्या तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे असं आहे आणि आम्ही बघा ही समोर बिल्डिंग आहे आणि बघा खाली असं आहे. येस, आज थंडी आहे जोरदार, आज मायनसमध्ये तापमान गेलं आहे आजपासून. हे बघा समोर बिल्डिंग आहे, एवढी उंच बिल्डिंग आहे, खाली गाड्या लागलेल्या आहेत, पण आमच्या इथे अशी बाल्कनी नाही आहे, त्याच्यामुळे हे असं पडदे हे असं खाली करून ठेवलेलं आहे. सो त्याच्यामुळे तुम्हाला वाटत असेल काय का आम्ही इथे राहतो की म्हणजे बेसमेंटला राहतो की बेसमेंटला नाही, आम्ही फोर्थ फ्लोअरला राहतो आणि पण समोर बाल्कनी नाही आहे. तुम्हाला आम्ही एक घराची टूर देऊ, थोडंफार तुम्ही बघितलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये, पण देऊ एक सेपरेट घराची टूर देऊ. इथे घर कसं आहे, काय आहे, कशी घरं असतात कॅनडामध्ये, त्याच्यावरती आपला एक व्हिडिओ आहे. सो मंडळी, इथे सांगायचं होतं की मागच्या वेळी जेव्हा आपण होतो तेव्हा चं रेंट आणि आताचा रेंट जमीन आसमानचा फरक आहे. खूप महाग झालेलं आहे टोरंटो, कॅनडाच अख्खं महाग झालेलं आहे. सो या घराचं आम्ही भाडं किती देतो, काय देतो, परत जर तुम्ही कॅनडाला आलात तर किती खर्च असतो, या सगळ्यावरती व्हिडिओ येतील आपले हळूहळू. सो भरपूर आहे, भरपूर रेंट आहे. सो इथे सगळं सेटल व्हायचं असेल ना तर बराच थोडासा वर्षभर तरी तुम्हाला द्यावाच लागतो. येस, सो मंडळी सध्या चालू आहे, 6 महिने झालेत येऊन आम्हाला आणि जरा बऱ्यापैकी सेटल होतो आहे आता आम्ही. तो तुम्ही आपले व्हिडिओ बघत राहा आणि नक्की नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नसेल अजून सबस्क्राईब केलं तर लवकर लवकर ते बाजूचं रेड आहे बघा सबस्क्राईबचं, दाबा तिथे. जर तुम्ही ते ऑलरेडी दाबलं असेल सबस्क्राईबचं बटन तर परत दाबू नका, नाहीतर मग परत ते कॅन्सल होतं. सो सबस्क्राईब करा आपलं चॅनल आणि सगळ्या मराठी लोकांबरोबर शेअर करा आपले व्हिडिओ, जेणेकरून कॅनडाची भरपूर माहिती सगळ्यांना मराठीतून मिळेल मंडळी. येस, सो वेदिका काय करते तो दाखवतो तुम्हाला. या काय करतेस वेदिका?
सँडविच बनवते.
सँडविच बनवते. वा, ब्रेड आहे, हे काय पुदिन्याची चटणी, सॉस आहे, हां, चाट मसाला आहे.
ही पुदिन्याची चटणी आहे, हे सॉस आहे, बटर आहे आणि हा चाट मसाला आहे.
आणि हे काय केलेलं आहे?
हे याचं फिलिंग केलं आहे. बटाटा घेतला आहे उकडून, त्याच्यात थोडासा कांदा आणि आपल्याकडे भाज्या अशा काय असतील, आता माझ्याकडे वाटाणा होता, हे होते कॉर्न्स होते, ते मी टाकलेत त्याच्यात.
हां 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 ते टाकले, मस्त.
हां, आणि कोथिंबीर, बाकी आपलं काय हे टाकायचं, मिरची पावडर, चाट मसाला, मीठ आणि थोडंसं धणा जिरा पावडर.
मिरची पावडर, धणा जिरा पावडर. मस्तपैकी एकदम सँडविच होऊन जातो. एक नंबर वेदिका, thank you. आणि लक्ष तुला मदत करतोयच. <laughs> येस. सो मंडळी, आणि आस्था बघा काय करते. आस्था मदत करते का वेदिका?
हो, केली आहे.
केले ना आस्था, तू काय केलीस मदत?
मी बटाटे सोलून हे केली.
बटाटी बटाटी सोलून <laughs> बटाटी सोलून तिने काहीतरी केलेलं आहे.
हो.
सो आस्था तर मराठी थोडंफार असंच आहे, ठीक आहे. सो येस, सो आता पटकन नाश्ता करून घेतो मस्तपैकी, झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो, नंतर आपण जाऊया बाहेर. सो असेच हलके फुलके व्हिडिओ बघण्यासाठी नक्की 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 सबस्क्राईब करा मंडळी. चला थोड्या वेळाने आता भेटूया. येस, सो सँडविच तयार झालेलं आहे मस्तपैकी, पुदिन्याची चटणी, सॉस असं घे.
येस.
कसं झालं ते तुम्हाला सांगतो. एक नंबर, एक नंबर, मस्त आलं वेदिका, छान.
एक नंबर झाले आई.
सो आता मस्त आता खाऊन घेतो. तुम्ही पण जर आज रविवार असेल किंवा सुट्टी असेल ना, तर मस्त की असं सँडविच घरी नक्की करा आणि कमेंट करा. तुम्ही काही जर केलं असेल काय त्याच्याबद्दल काही माहिती असेल, काय असेल ना, तुमच्या आठवणी असतील तर नक्की नक्की कमेंट करा मंडळी. चला आता खाऊन घेतो, मस्त आले, तोंडाला पाणी सुटलं.
मी तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर दाखवते. इकडे तुम्हाला
येस, सो मंडळी आता वाजलेच माहिती आहे का, 3:45 झालेत ना बरोबर? हो, आम्ही बघा इथे आहे, इथे सिटी हॉल आहे आणि तिथे बघा समोर इकडे दिसते तुम्हाला, तिथे घड्याळ आहे. हे जुनं सिटी हॉल आहे कॅनडाचं, टोरंटोचं, आणि आता नवीन सिटी हॉल ते तिकडे आहे. सो मंडळी येस, 3:45 झालेले आहेत आणि आम्ही आलेलो आहोत, बाहेर पडलेलो आहोत. लाईटिंग आज काय माहिती आहे का, आज इथे हे नॅथन फिलिप्स स्क्वेअर आहे इकडे, या इथे. सो तिथे आज क्रिसमस ट्री पेटवला जाणार आहे. सो लाईटिंग होणार आहे तिकडे मस्तपैकी आणि आजूबाजूची सगळी लाईटिंग चालू होणार आहे तिकडे. आणि इकडे आहे इटॉन मॉल आहे. सो तिथे पण रोज 3, 4, 5, 6, 7, 8 वाजेपर्यंत असं प्रत्येक तासाला ना लाईटिंग केली जाते आणि जी क्रिसमस ट्री असतो तो लाईट केला जातो आणि स्नोसुद्धा तिथे असतो असं म्हणतात. म्हणजे स्नोसुद्धा असं आर्टिफिशियली स्नोसुद्धा असतो ते दाखवलं जातं. तर असं फेसबुकवर बघितलं, बघूया आपण तिकडे पण जाणार आहोत. सो आज तुम्हाला हे दोन्ही दाखवणार आहोत आम्ही. क्रिसमसचं कसं सुरुवात झालेली आहे, आज आहे इथे 30 नोव्हेंबर आणि लाईटिंगसाठी सुरुवात झालेली आहे कॅनडामध्ये, टोरंटोमध्येच. आणि थंडीसुद्धा भरपूर वाढलेली आहे बघा. <laughs> थंडी मायनस तापमान आहे, मायनस आता -1 झालेले आहे तापमान, 1 2. सो हातसुद्धा आता फ्रीज व्हायला लागले बघा, लाल लाल झालेले आहेत. चला आता पटकन आपण जाऊया इटॉन मॉलमध्ये आणि तिकडची ट्री लाईटिंग बघूया आणि नंतर मग आपण इकडे येऊया. सो व्हिडिओ पूर्णपणे बघा, खूप छान छान तुम्हाला आज पाहायला मिळणार आहे व्हिडिओमध्ये. चला येस, सो आलोय आम्ही आता इटॉन मॉलमध्ये आणि वाव, समोर आम्हाला ट्री दिसतोय जो लाईट होणार आहे, मस्तपैकी छानपैकी समोर दिसतोय, तुम्हाला तो दाखवतो.
बघा तिकडे आता तिकडे countdown to tree light and snow show आता होणार आहे. ट्री लाइटिंग आणि स्नो शो होणार आहे इथे आणि त्यासाठी आलेलो आहे आम्ही आणि तुम्हाला पण घेऊन आले. सो वेदिका एक्सायटेड? लक्ष <laughs> येस असता. सो येस, आता स्नो शो होणार आहे. 9, 8, 7, 6, 5, 4, 2, 1. Wow.
येस, सो वेदिका काय बघतेस तू?
मिस्ट आहेत, बॉडी स्प्रे आणि
हो, बॉडी स्प्रे. आम्ही आलोय बाथ अँड बॉडीमध्ये.
बाथ अँड बॉडी.
केवढं मोठं आहे बघा बाथ अँड बॉडी. आणि मस्त आता हॉलिडे सीझन चालू आहे ना, आणि भरपूर याच्यावरती डिस्काउंट्स आहेत. खूप चांगले चांगले आहेत ना.
मस्त स्मेल.
ओके, आणि लक्षला आणखीन डिस्काउंट आहे त्याच्यावर.
हां, त्याचं ते स्टुडंट कार्ड आहे ना, त्याच्यात त्याला अजून
हां, त्याच्यावर आणखीन डिस्काउंट आहे.
मला घे ना.
येस, सो मंडळी आलेलो आहोत आम्ही इटॉन मॉलमधून, तिकडून आलो जाऊन आणि आता बाहेर आल्यानंतर भरपूर थंडी वाजते. आणि हे बघा हा सिटी हॉल, जुनी सर्वात बिल्डिंग आहे ही बघा. वाव, मगाशी तुम्हाला दाखवलेली ना ते. सो आलो आम्ही इटॉन मॉलमधून आणि हा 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 थंडी जोरदार आहे, गार आहे.
गार
-9, फील्स लाईक -9 आहे.
आतमध्ये एकदम गरम होत होतं.
आतमध्ये एकदम गरम होत होतं आणि आता डेंजर झालं. आणि तेव्हा तिकडे आता लाईटिंग आहे, तेव्हा तिकडे दिसतंय टोरंटो नॅथन फिलिप्स स्क्वेअरच्या इथे आपण. येस, सो चला जरा तिकडे जाऊया आणि आता लाईट होणार आहे तिकडे, ते पण आपण बघूया आणि नंतर मग घरी जाऊया. हा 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 तापमान खाली उतरलंय, फील्स लाईक -9 झालेलं आहे. चला, पण तरी लोक असतात इथे, एन्जॉय करतात. हे बघा, चला जाऊया आपण. थांबा जरा इथे. हो नाही आहे, इथे बंद केलेलं आहे, त्याच्यामुळे आपण जाऊ शकतो. चला, रोड बंद आहे इथे, कारण का इथे तो कार्यक्रम आहे ना, त्यामुळे रोड सगळा बंद केलेला आहे. चला जाऊया. येस, तो मंडळी आलेलो आहोत आपण नॅथन फिलिप्सच्या इथे. आणि बघा सगळेजण स्केटिंग चालू आहे आता इथे, कारण का हा पूर्ण आता आईस सारखं झालेला आहे. आता थंड झालं ना, मायनस तापमान झालंय. तर हे बघा सगळी लोक बघा स्केटिंग करतायत आणि इथे हा सीझन असतो, एन्जॉय करतात लोक. बघा ज्यांना ज्यांना स्केटिंग येते, ज्यांच्याकडे स्केटिंग आहे ते करू शकतात. हे बघा, अरे तेव्हा तो मुलगा पडला, पण असं खूप एन्जॉय करतात मुलं लोक इथे. आणि हे आता पूर्ण डिसेंबर पूर्ण सीझन इथे चालू राहणार हे असं. हे बघा लाइटिंग चालू झालेली आहे छानपैकी, सुंदरपैकी. आणि आता थोड्या वेळाने इकडे I think so tree ceremony आहे, बघूया. आणि तिथे बघा, तिथे गाणी विणी चालू आहेत, तिकडे पूर्ण सगळे शॉप्स आहेत आणि लोक एन्जॉय करतात. आणि ते बघा टोरंटो लिहिलेलं आहे. सो आता तिथे लाईट लागणार आहे. ते बघा तिथे आहे ना तो ट्री आहे, क्रिसमस ट्री. सो आता थोड्या वेळाने तिथे लाईट लागेल. सगळी लोक जमा झालेली आहेत. आणि कसं वाटतंय वेदिका, थंडीमध्ये -9 मध्ये कॉफी पिऊन मस्त वाटतंय? वेदिका बघा आणि आस्था बघा, आस्थाने हे लावलेलं, काय लावलेलं आस्थाला काय म्हणतात?
Ear muff.
हा, Year muff लावलेले आहेत.
Ear muff.
लक्ष बघा. आणि तुम्ही काय पिताय?
Hot chocolate.
Hot chocolate. आणि थोडेसे फ्राईज घेतलेले आहेत, थंड झालेत पण फ्राईज. आणि मी टी मॉटनची कॉफी घेतलेली आहे. खरंच मंडळी, थंड प्रदेशात कॉफी किती महत्वाची आहे. काय होती का, खूप महत्वाची आहे की नाही? येस. पी पी पी. थंडी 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 झालेली आहे. -9 तापमान आहे मंडळी. तुम्ही फील कराल, वा किती भारी आहे. आता तिथे थोड्या वेळाने लाईट लागेल, हा. तेच तुम्हाला दाखवायचं आहे. तेवढा वेळ झालं की मग आपण घरी निघूया. थांबा जरा कॉफी पितो. कसं वाटतंय? <laughs> मस्त थंड थंड. <laughs> वा. Yes yes.
Wow, 9 6 5 2 1. Wow wow, light चालू झालेले आहेत. वाव, हे बघा सगळीकडे लाईट चालू झालेले आहेत, पूर्ण लाईटिंग. टोरंटो आणि टोरंटो लागलेला आहे. यस, ट्री झालेला आहे ऑन, लाईटिंग चालू झालेली आहे पूर्ण. येस, सो मंडळी आलेलो आहोत घरी आम्ही आणि खूप थंडी होती. काय होती का?
भयंकर गार होतं. <laughs> आले जरा गरम पाण्याने अंग हातपाय धुतले तर बरं वाटलं.
भयंकर, म्हणजे 9 बरं वाटलं. मग आता थंडी जोरदार चालू झालेली आहे, म्हणजे -9 नंतर तर -10 11 ते गेलेलं असणार. खूप थंडी होती, पण तरी सगळी लोकं भरपूर लोकं होती नाही का.
खूप होती हो.
आणि ते जो ट्री पेटाय तेवढा त्याच्यासाठी पेटवा म्हणजे ट्री लाईट पेटवायची, आपली होळी पेटवतो तसं नाही.
लाईट्स.
<laughs> सो लाईट जसे होतात ना ऑन, ते पाहण्यासाठी भरपूर लोकं होती तिथे. आम्ही पण थांबलो होतो, भरपूर थंडी होती. लोकं सगळीकडे इकडे बघतायत, कुठे बरं टाईम बघ, हे टाईम टॉवरकडे बघतायत, टाईम होतं तिकडे बघतायत.
ट्री कडे बघतायत आणि ते टाइम टॉवर कडे टाइम.
पण झालं फायनली आणि एकदम सुंदर तो क्षण महत्त्वाचा होता. जेव्हा ती ट्री लाईट झालं ना, खूप छान वाटलं आणि लोकांनी खूप मजा केली. सो टोरंटोला आपण आता आज हे बघितलं की कशी ट्री लाईट सिटी हॉलच्या इथे आज नॅथन फिलिप्सच्या इथे ट्री लाईट झाली. सो मंडळी कसं वाटलं मला नक्की सांगा. आणि थंडी तर जबरदस्त होती. आणि आस्थाला पण काहीतरी मिळालं का? आस्था तुला मिळालं?
मला हे भेटलं.
हां, येस, कॉन्टेस्ट होती.
कॉन्टेस्ट होती तिथे हा एक.
सो तिला एक काय ते कलर बिलर कलर रिटर्न द्यायचं आणि जर ते कॉन्टेस्ट जर ती जिंकली, त्या नंबर आला तर तिला $500 मिळणार आहेत कॅश प्राईज.
ते कलर वगैरे करायचं आणि ते त्यांना रिटर्न द्यायचं.
सो असं इथे बरंच काय काय असतं. जेव्हा तुम्ही अशा ठिकाणी जाता ना तेव्हा तुम्हाला असे बरेच कॉन्टेस्ट बिंटेस्ट असतात. सो लहान मुलांसाठी तर बरंच काय काय असतं. याच्यामध्ये पेन आहे, पेन्सिल आहे, ग्लोव्ज आहेत, हे सगळं फुकटमध्ये मिळालेले असताना. सो येस, एक ॲक्टिव्हिटी बुक आहे.
एक ॲक्टिव्हिटी बुक.
सो असं बरंच काय काय छान छान मिळालेलं आहे. सो आस्थाच आता मजा आहे आस्थाची. सो उद्या संडेला Aastha, so you enjoy, right?
उद्या संडेला उद्या तिला
Yes.
You will enjoy.
काहीतरी भेटलं.
भेटलं तिला करायला. सो मंडळी आजचा व्हिडिओ आम्ही इथे संपवतो. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा. तुम्हाला 2 ट्रीज दाखवले आम्ही लाईटिंग होताना, एक मॉलमध्ये इटॉन मॉलमध्ये, बरोबर, तिकडे तुम्हाला दाखवलं.
हो.
थोडासा स्नोचं होतं ते दाखवलं. त्याच्यानंतर आता नॅथन फिलिप्सच्या इकडचं दाखवलं. सो कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा मंडळी आणि सगळ्यांबरोबरती हे व्हिडिओ शेअर करा. चला तर मंडळी, आता हा व्हिडिओ संपवतो मी. कसा वाटला नक्की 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 सांगा. चला मंडळी, bye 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 bye, take care. आनंदी राहा, खुश राहा आणि मजेत राहा. Bye bye.